साम दाम दंड भेद, ED, CBI, income tax, Hindu, Muslim, Maratha, OBC, काय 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 नाही भारतीय जनता पार्टीकडे. भारतीय जनता पार्टीकडे सगळं आहे, लक्षात ठेवा. ओबीसींचे प्रस्थापित नेते, मराठ्यांचे प्रस्थापित नेते दावणीला बांधलेले आहेत. भारतीय जनता पार्टीकडे कशाचीही कमी नाही. आणि लक्षात ठेवा, उद्या EVMचा बाजार जरी उठला, EVM machine, लक्षात ठेवा, EVM machine जरी ओरिजिनल झाली तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे एवढी आयुधे निर्माण झालेली आहेत, एवढी आयुधे निर्माण झालेली आहेत, एवढा प्रचंड पैसा निर्माण झालेला आहे, एक अगाध अशी ताकद निर्माण झालेली आहे की भारतीय जनता पार्टीला परास्त करणं आता कोणालाही शक्य होणार नाही. या भारतीय जनता पार्टीने प्रत्येकाचा गेम लावलेला आहे, लक्षात ठेवा. जे मराठा नेते, जे ओबीसी नेते गपचीप गपचीप दावणीला असं बांधून राहतील, गोठ्यामध्ये जसा एखादा बैल असतो, गोठ्यामध्ये जशी एखादी गाय असती, म्हैस असती, जास्त वळवळ वळवळ न करता अगदी मालकाच्या मनाप्रमाणे जर गपचीप राहत असेल, अशा पद्धतीने वळवळ वळवळ न करता हे प्रस्थापित मराठा नेते, प्रस्थापित ओबीसी नेते एकाच दावणीतला चारा खात आहेत भारतीय जनता पार्टीच्या. अशामध्ये अडचणीचे ठरणारे कोण आहेत? फक्त 2-3 जण नाव आहेत, लक्षात ठेवा. एकतर त्यांच्यासोबत असणारे एकनाथ शिंदे, सगळ्यात टॉपवरती नाव आहे एकनाथ शिंदे यांचं. सध्या देवेंद्र फडणवीस उर्फ भारतीय जनता पार्टीला अडचणीचं असणारं नाव आहे एकनाथ शिंदे. किती म्हणजे मोठा चमत्कार म्हणावा लागेल. भारतीय जनता पार्टीच्या मदतीने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. ॲक्च्युली मी तेव्हापासून त्यावेळेस सुद्धा सांगितलं, एकनाथ शिंदे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची काही कारणं आहेत, काही मजबुरी आहे, लक्षात ठेवा. एवढा धोकेदायक माणूस नाही, इमानदार कुणी नाही. मी हमेशा सांगत आहे, इमानदार कुणीही नाही. कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा नेता इमानदार नाही. हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. परंतु एवढे धोकादायक नाहीत एकनाथ शिंदे. धोका देणारे, पाठीत खंजीर खुपसणारे एवढे नाहीत. पण मजबुरी आहे, EDची मजबुरी आहे, CBIची मजबुरी आहे, इन्कम टॅक्सची मजबुरी आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रचंड दबाव आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टीच्या हातचं खेळणं बाहुलं बनल्याशिवाय ना एकनाथ शिंदे यांना पर्याय आहे, ना अजित पवार यांना पर्याय आहे, लक्षात ठेवा. एकमेव लढणारे थोडे होते उद्धव ठाकरे, परंतु लक्षात ठेवा, परंतु उद्धव ठाकरेंची काय हालत करून ठेवलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला एकमेव अडचणीचे आज ठरत आहेत एकनाथ शिंदे.
किमान आजच्या घडीला तरी ना धरता येतंय ना सोडता येतंय. भारतीय जनता पार्टीची सुद्धा सध्या काही थोडीफार मजबुरी आहे, लक्षात ठेवा. सध्या मुंबई महानगरपालिकेच्या, ठाणे महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. एकीकडे लक्षात ठेवा, एकीकडे किती जरी ED, CBI वगैरे प्रस्थापित नेते सगळं सगळं जरी भारतीय जनता पार्टीने असं दावणीला बांधून बांधून ठेवलेलं असलं आणि हे जे वाद लावलेले आहेत हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम काही व्हायना, मराठा ओबीसी जास्त जास्त जोरात सुरू आहे, खास करून मराठवाड्यामध्ये. असं असताना सुद्धा सर्वसामान्य जनता जी आहे, सर्वसामान्य जनता आजही भारतीय जनता पार्टीला किंमत द्यायला तयार नाही. लक्षात ठेवा, सध्या RSSचं जे कांड गाजत आहे किंवा वेगवेगळे असेल, काही जरी झालं तरी सर्वसामान्य जनता यांना भीक घालायला तयार नाही. आणि हेच मराठा जे सर्वसामान्य आहेत, सर्वसामान्य ओबीसी आहेत, सर्वसामान्य दलित आहेत, काही अपवाद वगळता बौद्ध समाजासारखे, हे सगळे लक्षात ठेवा, हे उद्या भारतीय जनता पार्टीलाच मतदान करणार आहेत. आपापसामध्ये भांडतील परंतु मतदान भारतीय जनता पार्टीला करतील, कारण यांचे नेते हे भारतीय जनता पार्टीने दावणीला बांधून ठेवलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचा पराभव करणं अशक्य आहे. परंतु ही जी जनता, प्रत्यक्ष मतदान करणारी जनता, जी जनता, जे लोक मजबुरीने भारतीय जनता पार्टीला मतदान करतेत ते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहेत. आणि हे भारतीय जनता पार्टीला माहीत असल्यामुळे एकनाथ शिंदे यांना सध्या 5 वर्ष तरी 100% भारतीय जनता पार्टीला सांभाळल्याशिवाय पर्याय नाही. परंतु त्यांचे जितके पंख छाटता येतील तितके पंख छाटण्याचं काम भारतीय जनता पार्टी केल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या भारतीय जनता पार्टीला अडचणीचे असणारे सगळ्यांना माहीत आहे शरद पवार. लक्षात ठेवा, शरद पवार आता म्हातारे झालेले आहेत, परंतु काही कुठं बी आजकाल बीडमध्ये ओबीसींचा मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये शरद पवाराचा काही संबंध आहे का? परंतु तिथं सुद्धा शरद पवार आले, लक्षात ठेवा, तिथं सुद्धा टार्गेटवर शरद पवार. म्हणजे लक्षात ठेवा, शरद पवार यांना मानणारा एक मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये आहे. माझे सुद्धा त्यांच्यासोबत वैचारिक मतभेद आहेत, लक्षात ठेवा, मी कोणाचाही समर्थक नाही. उलट उलट माझी सहानुभूती जास्तीत जास्त वंचित सोबत आहे, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यासोबत आहे. परंतु वंचितची अशी अवस्था आहे की त्यांना जी ग्रीप घ्यायला पाहिजे, जी झेप घ्यायला पाहिजे, ती झेप वंचितला घेता येत नाही. परंतु मित्रांनो, शरद पवार जोपर्यंत आहेत, त्यांचं आता वय होत चाललेलं आहे, जास्तीत जास्त वरचीवर वृद्ध होत चाललेले आहेत, परंतु जोपर्यंत शरद पवार आहेत तोपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि ज्यांना कुणाला महाराष्ट्रामध्ये मोठं व्हायचं आहे त्यांना शरद पवार यांना टार्गेट केल्याशिवाय पर्याय नाही. फक्त शरद पवार यांना टार्गेट केल्याशिवाय पर्याय नाही. एवढ्या एकाच कारणामुळे शरद पवार टार्गेटवर आहेत. शरद पवार अंतर्गत अशा अनेक गोष्टी करत असतात, अशा अनेक गोष्टी घडवून आणतात ज्या महाराष्ट्राच्या लवकर लक्षात येत नाहीत. त्याची चर्चा आपण शेवटी करणार आहोत. तुर्तास लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीच्या टार्गेटवर असणारे तिसरे नेते आहेत उद्धव ठाकरे. आता लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे हे प्रबोधनकार ठाकरे यांचे वंशज आहेत, परंतु वैचारिक वारस नाहीत. कारण मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्या शंकराचार्याचं पाद्यपूजन करणारे उद्धव ठाकरे. परंतु आता काय आहे, आता आपण धर्माला, देवाला किंवा त्यांच्या उपासना पद्धतीला आपण जर वैयक्तिक बाब जर मानली, परंतु एक संविधानाला मानणारे आणि पदावर बसल्यानंतर सर्वांशी समदृष्टीने वागणारे किंवा 2-2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्यांनी ज्या पद्धतीचा कारभार केला, खास करून शेतकऱ्यांचं हित पाहण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, यामुळे सर्वसामान्यांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांनी घर निर्माण केलेलं आहे. किमान ठीक आहे, धर्म ही किंवा शंकराचार्यांना भेटणं वगैरे त्यांची वैयक्तिक बाब असू शकते, परंतु संविधानाविषयी मात्र त्यांच्या मनामध्ये प्रेम आहे. आणि भारतीय जनता पार्टीसोबत लढणारे, लक्षात ठेवा, अजून त्यांचं बरंच वय, अजून म्हातारे जरी झालेले असले तरी अजून त्यांची इनिंग बरीचशी बाकी आहे. पुढची 2 शतकं तरी उद्धव ठाकरे हे राजकारणामध्ये सक्रिय असणार आहेत आणि ही भारतीय जनता पार्टीची अडचण आहे. कारण एक मोठा वर्ग जो ठाकरे ब्रँड तयार झालेला आहे, या ठाकरे ब्रँडला मानणारा मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा ओबीसी हा जो वाद आहे विनाकारण निर्माण केलेला, कुणी निर्माण केलेला आहे सगळ्यांना माहीत आहे. तर या पार्श्वभूमीवर एक स्वच्छ पर्याय म्हणून उद्धव ठाकरे यांच्याकडे सगळ्याच जाती धर्माचे लोक पाहत आहेत आणि या अनुषंगाने त्यामुळे उद्धव ठाकरे हे भारतीय जनता पार्टीला अडचणीचे ठरणारे 3 नंबरचे नेते आहेत. त्यानंतर भारतीय जनता पार्टीसाठी राज ठाकरे वगैरे यांना भारतीय जनता पार्टी पाहिजे तेवढं सिरियसली घेत नाही. मुंबई महानगरपालिका पुरता जर विचार केला तर तेथे मात्र राज ठाकरे यांचं विशेष महत्त्व आहे. तिथं मात्र, कारण मुंबई महानगरपालिका म्हणजे काही जोक नाही, लक्षात ठेवा. आणि भारतीय जनता पार्टी इथं सुद्धा साम दाम दंड भेद, ED, CBI, income tax, पैसा, सगळं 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 भारतीय जनता पार्टीने तर मुंबई जिंकण्याचा निर्धार केलेलाच आहे.
आणि या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र 100% येणार आहेत आणि त्यांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. लक्षात ठेवा, जर त्यांना स्वतःचं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल तर एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. आणि जर बघू ते काय करिश्मा करतेत आणि काँग्रेस व राहुल गांधी त्या टायमाला नेमकी कोणती भूमिका घेतात, या सर्वावर हे राजकारण असणार आहे. फक्त तुर्तास सांगतो, हे तीन नेते भारतीय जनता पार्टीच्या हिट लिस्टवर आहेत. बाकी भारतीय जनता पार्टी तुर्तास तरी या सर्वांना पुरून उरणार आहे असं दिसत आहे. कशाच्या जीवावर लक्षात ठेवा, साम दाम दंड भेद, ED, CBI, income tax, निवडणूक आयोग, हिंदू, मुस्लिम, मराठा, OBC. Ramakrishna Hari, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.